तर नमस्कार सगळ्यांना, आज मी करणार आहे मस्त मेदुवडा. त्यासाठी मी ही डाळ 7 ते 8 तास अशी भिजवून घेतलेली आहे. बघा, हे बघा आपली डाळ भिजलेली आहे आता चांगली. आणि यामध्ये मी अर्धी वाटी तांदूळसुद्धा भिजायला घातला होता. आता पावशेर डाळ म्हणजे 2 वाट्या भरली आणि 2 वाट्या डाळ असली तर आपल्याला अर्धी वाटी तांदूळसुद्धा यामध्ये घालायचे आहे, जेणेकरून आपले वडे खूप क्रिस्पी आणि स्पॉन्जी होतात. बघा, बाहेरचं खाण्यापेक्षा असे घरी वडे करून पहा. ह्या पावशेर डाळीचे जवळजवळ 30 ते 40 वडे होतात. बाहेर 40 रुपयाला फक्त 2 येतात आणि घरी जर तुम्ही केले तर हे 30-40 वडे खूप होऊन जातात, खूप छान होतात. आता पहा, ही डाळ आपल्याला चांगली बारीक वाटून घ्यायची आहे. तर चला ही डाळ आपण बारीक वाटून घेऊया. आता डाळ ही आपल्याला वाटून घ्यायची आहे चांगली बारीक. आता ह्या डाळ वाटतीना आपल्याला याच्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही आहे, जसं लागेल तसंच घालायचं, फक्त 1 ते 2 चमचेच पाणी लागतं. आणि यातलं सगळं पाणी आता आपण काढून घेतलेलं आहे, डाळ भिजवलेलं ते पाणीसुद्धा आपण काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये फक्त आपल्याला 1 चमचाभर पाणी घालायचं आहे. बघा, मी 1च चमचा पाणी घालते, लागलं तर पुन्हा आपण 1 चमचा पाणी घालूया, कारण का जास्त पातळ केलं तर आपले वडे येणार नाहीत, म्हणून हे पीठ घट्टच लागतं, म्हणून मी 1च चमचा पाणी घातलं आहे. आता ही चांगली डाळ बारीक वाटून घेऊया. आता हे थोडंसं वाटून झाले बघा हे असं. आता याला थोडंसं पाणी लागतंय, त्यामुळे मी आता 2 चमचे यामध्ये पाणी घालते आणि पुन्हा वाटून घेते. हे बघा, चांगलं आपलं बारीक वाटून घेतलं आहे हे पीठ एकदम बारीक वाटून घेतलं आहे मस्त. आता हे सगळं मी काढून घेते आधी. हे बघा, पीठ सगळं आपलं चांगलं बारीक वाटून झालेलं आहे. आता मी फुलपात्र भरून पाणी घेतलं होतं, मला बघा एवढं पाणी लागलं वाटायला, एवढं पाणी उरलं. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे हे एवढा सोडा घालायचा आहे, खायचा सोडा घालायचा आहे. नंतर न चवीनुसार यामध्ये मीठ घालून घ्या, चवीनुसार मीठ घाला. आणि आता हे सगळं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. हे बघा, हे एका डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे असं. जोपर्यंत हे पीठ हलकं होत नाही तोपर्यंत असं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. हलकं झाल्यावर मग आपले जे मेदूवडे आहेत ते खूपच spongy होतात, छान होतात. हे बघा, ह्या प्रकारे 5 ते 10 मिनटं फेटून घ्यायचं आहे पीठ. आता पहा, हे पीठ आपलं फेटून चांगलं झालेलं आहे. आता हे हलकं कसं झालं समजायचं, काय करायचं, एक वाटी असं पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये थोडासा असा गोळा सोडून पाहायचा. हे बघा, तरंगला. तरंगला म्हणजे हे पीठ आपलं हलकं झालेलं आहे. आणि हे जर तरंगलं नसतं, खाली तळाशी बसलं असतं तर समजायचं पीठ अजून हलकं झालं नाही, मग पुन्हा आपल्याला फेटायला लागलं असतं. आता आपलं हे पीठ चांगलं हलकं झालं आहे. हे बघा, हे तरंगलं आहे म्हणून आपलं पीठ हलकं झालं आहे. आता आपण ह्याचे वडे करून घेऊया. आता तेल मी हे गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला एकदम गरमसुद्धा तेल नाही करायचं. गरम तेल झालं की बारीक गॅस करायचं आहे आणि बारीक मीडियम टू लो ह्या गॅसवरती आपल्याला ते वडे तळून घ्यायचे आहेत. एकदम मोठ्या गॅसवर तळले तर वरतून ते तळले जातील आणि आतून सगळे कच्चे राहतील, त्यामुळं मीडियम टू लो असा गॅस ठेवा आणि मग वडे तळून घ्या.
आता मी तुम्हाला दोन पद्धतीने हे वडे करून दाखवणार आहे. एक हाताने करून दाखवणार आहे आणि तुम्हाला जर हातावर करायचे नसतील तर पळीवर सुद्धा करून दाखवणार आहे. आधी मी पहिल्यांदा हाताने तुम्हाला वडे करून दाखवते. हे बघा, एक वाटीत पाणी घ्यायचं आहे आणि आपल्या हाताला असं पाणी लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ते पीठ आपल्या हाताला चिकटणार नाही. आणि असा गोळा घ्यायचा आहे आपल्या हातामध्ये, हे बघा असा, आणि याला मध्ये होल पाडायचं आहे आणि हे असं सोडून द्यायचं आहे. आता मी मीडियम टू लो गॅस केलेला आहे आणि हे बघा, हे हातावर केलेले. आणि आता मी तुम्हाला पळीवर कशी करायची तेही दाखवते. हे बघा, अशी पळी घ्यायची, पळीला असं पाणी लावायचं आणि असा गोळा घ्यायचा पिठाचा एक आपला, आणि पळीवर असा ठेवायचा, त्याला असा आकार द्यायचा जरा गोल, आणि मध्ये एक असं होल पाडायचं आणि तेलामध्ये असं सोडून द्यायचं. हे बघा, अजून करून दाखवते मी तुम्हाला पळीवर. पुन्हा पळीला पाणी लावायचं आणि आपल्याला जेवढा हवा आहे तेवढा असा गोळा घ्यायचा, पळीवर ठेवायचा, त्याला असा गोल आकार द्यायचा आणि मध्ये असं होल पाडायचं आणि तेलामध्ये असं सोडून द्यायचं. हे बघा, असा तुम्हाला जसे हवेल तसे तुम्ही करू शकता. आता हे 5 मिनटं असं ठेवायचं आहे, चांगलं तळून द्यायचं आहे, गोल्डन ब्राऊन होऊन द्यायचं आहे त्याला. आता आपण ह्याला पलटी करून घेऊया. हे बघा, किती छान कलर आलेला आहे मेदूवड्याला. दोन्ही साईडने चांगलं तळून घ्यायचं आहे. हे बघा, हे दोन हाताने केलेले आहेत मी आणि हे पळीवर केलेले आहेत. बघा किती छान झालेले आहेत. मीडियम फ्लेमवर हे वडे तुम्ही तळून घ्या, म्हणजे आतून सुद्धा चांगले स्पॉन्जी होतील आणि तळल्या जातील. हे बघा, किती छान कलर आलेला आहे आपल्या वड्यांना. आता हे आपण काढून घेऊया. पहा, आपले मेदू वडे किती छान झाले आहेत आणि मी सांबारसुद्धा केलेला आहे. पहा, पावशेर डाळीमध्ये जवळजवळ 30 ते 40 वडे होतात, मेदू वडे होतात. तुम्ही नक्की करून पहा आणि तुम्हाला मी दाखवते वरतून कसे मस्त क्रिस्पी झालेत. हे बघा, तुम्हाला आवाज येत असेल आणि आतून मस्त स्पॉन्जी झालेत आपले वडे. हे बघा, हे बघा, खूपच मस्त झालेले आहेत. हे बघा, तुम्ही नक्की करून पहा ही रेसिपी. पावशेर डाळीमध्ये खूप सारे वडे होतात. बाहेर फक्त 40 रुपयाला 2 येतात, घरात केले तर 30 ते 40 वडे घरामध्ये होतात. तुम्ही नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.